हरी मंडळी, तर आज माझे मिस्टर झालेले आहेत. कशाचे हो चेअरमन झाले तुम्ही?
जिल्हा परिषद
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या पतसंस्थेचे चेअरमन. तर त्याच्याबद्दल आणलेले आहेत त्यांनी आमच्या रानातल्या बायकांना पेढे. तर हे आमचे मिस्टर पेढे वाटत आहेत. आणि आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आज महिला दिन आहे आणि महिला दिनाबद्दल आमच्या शेतातील महिलांचे तोंड गोड करत आहोत. तर हे पहा, हे आमचे कांदे काटून झालेले आहेत. सासूबाई बोलावं काहीतरी.
कांद्याला मार्केट आपलं येऊन द्या.
बर बर. तर आमच्या आत्यांची अशी मागणी आहे की कांद्याला चांगलं मार्केट येऊ द्या,
म्हणजे मालक आमचं खुश राहते,
मालक म्हणजे खुश राहतील.
आनंद आनंद होईल.
मला मला काय करायचं.
तुम्हाला काय करायचे?
घरी आलेलो आहोत, तर आम्हाला जायचं आहे देवीला, कारण माझे मिस्टर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची पतसंस्था पतसंस्थेमध्ये चेअरमन पदी बिनविरोध निवड झालेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही आमच्या देवीचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. हे आमच्या करमाळ्यातील कमलाई डेअरी फार्म प्रोडक्ट. तर इथं घेत आहेत मिस्टर पेढे. आता हे देवीच्या पूजेचं साहित्य घेतलेलं आहे आम्ही. नारळ आणला होता किंवा आपण, ठीक आहे. तर हे आहे आमच्या करमाळा कमला भवानीचं मंदिर. तर विशेष म्हणजे आमचे मिस्टर हितच ग्रामसेवक आहेत हे देवीच्या माळावरच. तर आलेलो आहोत आम्ही आता देवीवरनं. तर बघा, हा देवीच्या पुजाऱ्यांनी ओटीत घातलेला नारळ आणि फूल म्हणून महिला दिनानिमित्त की काय मला माहित नाही, फूल म्हणून पुजाऱ्यांनी हा सुंदरसा गजरा दिलेला आहे. तर हा गजरा पाहून मन अगदीच प्रसन्न झालं, शेतातील कामाचा थकवा लगेचच दूर झाला. पुजाऱ्याने दिलेला गजरा मी असा विठ्ठल रुक्मिणीला घातला आणि अशा पद्धतीने आमचा दिनविशेष साजरा झालेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.